जय मल्हार. आज खंडोबाची काय आहे, आज खंडोबाचं की सट आहे. सटीला खंडोबाचं खूप महत्त्व असते आणि आम्ही खंडोबा मंदिरला आलेलो आहोत. हे पहा, हे खंडोबा मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे आमच्या गावचं आणि या खंडोबा मंदिरला आम्ही दर्शनासाठी आलेले आहेत. पहा, असं रम्य असं ठिकाण आहे खंडोबाचं मंदिर. हे पहा, देवस्थान आहे आणि उद्याला इथे खूप मोठी यात्रा भरते खंडोबाच्या मंदिरात. खंडोबाचा हा जागृत देवस्थान आहे. आमचं कुळदैवत खंडोबा आहे आणि या कुळदैवताच्या दर्शनाला आम्ही आलेले आहोत. बघा, तुम्हाला आता दाखवते मी खंडोबा मंदिर कसं आहे ते. दिसतंय ना सगळ्यांना? आनंद घ्या तुम्ही खंडोबा मंदिराचा. हे पहा, आमचा प्रियांश पण आलेला आहे. प्रियांश आलेला आहे खंडोबाला दर्शनासाठी आला आहे. हे पहा, ए पहा, प्रियांश, प्रियांश, ए प्रियांश, कुठं आला मग तू? तू कुठं आला? दर्शनाला आला? हे पहा, प्रियांश आता खंडोबाच्या दर्शनाला आलेला आहे. हे पहा प्रियांश, ओ जय बाप्पा कर मा, जय बाप्पा कर, इथं कर, इथं इथं जय बाप्पा कर, इथं कर, जे कर. पहा, इथे महाप्रसाद बनतो. उद्या यात्रा मोठी आहे, त्यामुळे इथे महाप्रसाद बनतो. सगळ्याला महाप्रसाद दिलेला जाते. पूर्ण जिल्ह्यातून, जिल्ह्याच्या बाहेरून दर्शनासाठी लोक येतात. हे जागृत देवस्थान असल्यामुळे इथे खंडे खंडेरायाचं काय बेटा, काय मा प्रियांश, ए प्रियांश, कुठं आला मग तू? जय बाप्पा करायला आला? हे पहा, हे असं जागृत देवस्थान आहे खंडोबाचं. फेकून दे तिकडं. पहा, तुम्हाला मी दाखवते. हे पाही तर ना, इथं सगळी पब्लिक उद्या बसणार. महाप्रसाद, एवढी गर्दी होते. गावगावचे वाघे येतात आणि वाघे येऊन इथं खूप असं छान महाप्रसादाचं नियोजन असते. गा जागरण गोंधळ असतो. एवढे लोक येतात ना खूप लांब लांबचे. हे पहा मंदिर आणि गावगावचे लोक वाघ्या मुरळीचा कार्यक्रम असतो इथे. हे पहा, इथे बाळूमामा बाळूमामा आहे ते पहा. बाळूमामाची स्थापना आहे इथे. ही बाळूमामाची मेंढी आहे. हे पहा, हे बाळूमामा. आज सट असल्यामुळं भरीत रोडग्याचा खंडोबाला मान आहे आणि भरीत रोडग्याचा नैवेद्य चालत असतो. हा हे देवस्थान खंडोबा देवस्थान आहे. माळावर असल्यामुळं एवढं छान असं देवस्थान आहे. तुम्हाला मी खंडोबाचं पण दर्शन दाखवते. खंडोबाचंही दर्शन होईल तुम्हाला. पहा, दाखवते मी. दुरून दुरून लोक दर्शनाला येतात इथे. हे पहा, आता येत आहेत लोक.
बढिया समाधान
बरे हो. प्रियांश, ए बाळा प्रियांश इकडे बघ. प्रियांश इकडे इकडे जय बापा कर.
चला हो.
ये प्रियांश, जय बापा कर.
बाबा काय कामात आलो
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
मला येते की
हे पहा, वाघ वाघे आहे ते. वाघोबा इकडे बघा जरा. हे वाघे आहेत, यांनी पूजा करायलेत खंडोबाची. हे बघा, खंडोबाची पूजा, अभिषेक झालेला आहे. आणि हे गवते परिवार परळीहून खंडोबाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. प्रियांश जय कर बाळा. हे बघा, प्रियांश आमचा जय करत आहे. पहा आमचा प्रियांश कसा भंडार लावलेला आहे कंपाळाला. आणि हे पहा, हे जागृत असं खंडोबाचं मंदिर आहे आणि ह्या जागृत अशा खंडोबा देवाचं तुम्ही पण दर्शन घ्या, दर्शनाचा लाभ घ्या. आज सट आहे आणि सटीच्या दिवशी तुम्हाला दर्शन भेटत आहे.
जय मल्हार, जय शिव मल्हार.
प्रियांश, जय मल्हार, जय मल्हार म्हणा, जय मल्हार. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आरती करत आहोत आम्ही.